श्रीकांत बुट्टे आहे माझं नाव. आमचं भावावर भांडणाचं फोन आल्यावर मी फोन केल्यावर विचार असं असं मारलं म्हणलं तुमच्या भावाला. मी इथून गेलं इडशीच्या टोलनाक्यावर, तिथे गेल्यावर आमचं भाऊ तिथून येत होतं गाडीवर, दवाखान्यात आणलं इथं मी गोळीबार झाले त्याला लागले. मी दोघाला पण आणून दवाखान्यात ॲडमिट केले आणि तिथनं माणसं येऊन मला दुसऱ्या फोनवर येऊन धमकी देत होतं, तुझ्या भावाला असं मारलंय, तसं केलंय, असं केलंय. आणि तिथंच कामाला बोलून घेतलंय मुरुम टाकायचं म्हणून तिथं.
ठीक आहे, आता मागणी काय तुमच्या प्रश्न?
किती वाजता प्रकार घडला आहे? तुमचा भाऊ कुठं होता?
5च्या मध्ये धरले. आणि पुन्हा तिथं काम आहे म्हणून बोलून घेतलं मी.
आरोपी कोण आहे आणि मागणी काय प्रशासनाकडे?
हे काय गोळीबार केले त्यांना धरून आणावं लागतंय. आरोपी तिथने धमकी देते, तुम्ही काय करता, तुमचं काय नाही, असं तसं म्हणतंय ते.
कोण दिली धमकी?
आळणीचं.
आणि ते
सोलापूरचं पण काय ना हातीबारचं तिथलं हे आहे त्याचं सोलापूरचं.
सोलापूरमध्ये बी भेट नाही
तुम्ही कोणत्या
इथं पण धमकी द्यायला
त्याला तिथनं इथं येऊन परमिशन पण नाही डान्स बारचं.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता आणि तिकडे तक्रार घेतली?
मी सिटी पोलीस स्टेशनला गेले, ग्रामीणला गेले आणि पुन्हा आनंदनगरला गेले, पुन्हा आता SP ऑफिसला गेले. आता SP ऑफिसमध्ये गेल्यावर एवढंही झालेलं आता.
येरमाळ्यात गेल्यानंतर आमच्याकडे कोणी दखल घेतली नाही. दारू पिऊन तिथं बरोबर आहे, जे आहे ती बोलायला लागतं. जे कोण पीठ अंमलदार आहे ते पिऊन बोलतोय. आम्ही येरमाळ्यात गेल्यानंतर
दारू पिऊन माणसं.
मग आता प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे, काय व्हायला पाहिजे?
आमची एकच मागणी आहे, आमच्यासोबत हे अत्याचार होतोय ना, अन्याय, मग ते काय करायचं? आम्ही लोटांगण घेऊ.
दाखल करायचं आणि फाशी द्यायचं त्यांना.
हां.
ओके.
तिथे काय काय घडलं सांगितलं का?
ठीक आहे. नेमका काय प्रकार घडला आणि कधी घडला आहे?
5, 5:30च्या दरम्यान.
काय झालं होतं नेमकं?
संदीप बुट्टे आणि मी, आम्ही पाच सहा म्हणजे चौघजण गेलतो आम्ही, तिघं चौघजण. मग त्यावेळेस म्हणजे असं थांबलो होतो त्यांची वाट बघत अक्षय साळुंकेची. अक्षय साळुंकेला फोन लावला होता. अक्षय साळुंके म्हणला की येतो. अक्षय साळुंके आला, म्हणजे आधी पवन पवळा पाठवलं 15-20 पोरं घेऊन आणि नंतर अक्षय साळुंके आला. मग आल्याबरोबर संदीप बुट्ट्याला डायरेक्ट मारहाण चालू केली. रॉडनं, दगडानं, म्हणजे डायरेक्ट असं बाहेर घेऊन गेलं की मारायला चालू केलं. पिस्टन काढले तसले दोन, राजच्या संजय आपलं राज पवार आणि पवन कोण पिस्टन काढले. राज पवारनं मला पिस्टन इथं असं उलटी करून इथं मला तोंडावर.
कारण काय काय झालं होतं नेमकं, कशामुळे घडला प्रकार?
जुन्या वादातून, संदीप बुट्टेच्या यांचे, म्हणजे संदीप बुट्टेच्या आणि अक्षय साळुंके जुन्या वादातून.
जुना वाद होता.
लय दिवसानं तो भेटला म्हणून असं त्याने म्हणत होता, लय दिवसानं भेटला तावडे तुला दाखवतो, खलास करतो म्हणून.
याच्या अगोदर कल्पना दिली होती का पोलीस स्टेशनला, वाद वगैरे झाला होता म्हणून?
नाही, ते असंच म्हणजे आता गल्लीतले असल्यामुळे काय बोल म्हणजे केलं नव्हतं कंप्लेंट वगैरे काय.
पिस्टल फायर वगैरे झालं?
दोन फायर केले.
काय?
ठीक आहे. हां, अजून काय प्रकार घडला होता?
सोलापूर नेऊन इथं दादागिरी करतो.
मला मारताना असं गच्ची धरताना असं माझ्या गळ्यात 5 तोळ्याची साखळी होती, ती सुद्धा हिसकावून घेतली. एक पिळ्याची अंगठी घेतली 1 तोळ्याची.
तुमच्या भांडणाची कारण काय होती?
काहीच नव्हतं, डायरेक्ट त्यांनी आले की डायरेक्ट मारहाण चालू करत, म्हणजे मारहाण चालू केली.
जुने वाद संदीप बुट्टे.
काय म्हणजे काय बोललेच नाही त्यांनी दुसरं, म्हणजे असं काय की डायरेक्ट मारायचं चालू केले. आणि 20-25 जण होते मारायला.
तो काय धमकी देते ते पण सांग ना.
आता मगाशी मी फोन केला, इंस्टाग्रामवर मेसेज टाकतोय, म्हणजे तुझ्या घरात येतो 10 मिनिटांनी, तुला मारून टाकतो, तुला म्हणजे जगणं मुश्किल करून टाकतो. म्हणजे प्रॉपर सोलापूरचा.
कोण?
अक्षय सावंत. तिथनं तडीपार आहे, तर वर्ष झालं इकडं.
मग आता मागणी काय आहे? काय व्हायला पाहिजे?
काय नाही, फक्त न्याय भेटावा आम्हाला, दुसरं काय. 15-20 दिवसाआधी बरं आमच्याकडे पिस्टन सापडले होते महाकालीला. म्हणजे पोलीस अधीक्षक म्हणजे ह्यांनी 2 का 2.5 लाख रुपये घेऊन ती म्हणजे तिथल्या तिथं दाबून टाकले ती मॅटर त्यांच्याकडनं. त्याच्यामुळं म्हणजे दहशत पसरवायला लागली त्यांनी अजून.
ठीक आहे, हा जो प्रकार घडला आहे नेमका कुठं घडला?
कोण कोण पोलीस होता?
पोलीस आता हे नाव नाव
नाही, हे तुमचं जे भांडणाचा प्रकार घडला ते कुठे घडलं?
महाकाली थिएटर.
आतमध्ये का बाहेर?
गेटच्या बाहेर.
महाकालीच्या समोर.
त्याच पोलिसांनी आज मला हकललं.
म्हणजे दोन गेट आहेत ना.
मध्ये दोन गेट आहेत.
तिथं आता फोन केला तर आता मी म्हणजे जबाब द्यायला होतो त्यावेळेस मला तिथनं येरमाळ्या पोलीस स्टेशनमधून फोन आला की तू CDR घेऊन गेला, तूच सगळं भांडणं केला, असं म्हणायला लागलो. 20-25 माणसं मला आम्हाला दोघालाच मारताना आम्ही कसं CDR घेऊन जाऊ?
म्हणजे सगळे तिथं पैशावर चालू आहे सगळं जे काय आहे. आणि थिएटर जे चालू आहे ते फक्त ते घुंगरावरचं थिएटर आहे, परवाना बी नाही डीजेचा. ते डीजे लावून सगळं म्हणजे असं डान्स बार सगळं चालू आहे सगळं.
कोणाचं?